रायगडवासियांनो, माधवबाग क्लिनिकच्या आरोग्य व रक्त तपासणी शिबिराचा अवश्य लाभ घ्या. माधवबाग दापोली क्लिनिक यांच्यातर्फे रायगड जिल्ह्यातील महाड इथं शनिवारी 28 जून 2025 रोजी हृदय तपासणीसह संपूर्ण आरोग्य व रक्त तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात येत आहे. या शिबिरांतर्गत हृदयरोग, ब्लॉकेज, ॲसिडिटी, अर्धांगवायू, मधुमेह, रक्तदाब, कोलेस्ट्रॉल, संधिवात, स्त्रियांचे विकार, पोटाचे त्रास, मूळव्याध, मणक्याचे विकार, किडनी, लिव्हर संबंधित समस्या, PCOD व यासारख्या अन्य रोग व व्याधी संबंधित आवश्यक 70 प्रकारच्या रक्त चाचण्या करण्यात येणार आहेत. या संपूर्ण चाचण्यांचा सर्वसाधारण खर्च 6400 रुपये आहे. मात्र शिबिरांतर्गत सवलतीच्या दरात फक्त 1199 रुपयांमध्ये या सर्व चाचण्या करण्यात येणार आहेत. तसेच यासोबत तज्ज्ञ डॉक्टरांचं मोफत मार्गदर्शन देखील मिळणार आहे. तरी नागरिकांनी या शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा असं आवाहन माधवबाग क्लिनिकतर्फे करण्यात येत आहे. शिबिराची तारीख शनिवार 28 जून 2025, वेळ सकाळी 9 ते दुपारी 2, स्थळ भानुदास कॉम्प्लेक्स, पहिला मजला, शॉप नंबर 6, संत रोहिदास नगर, MG road, Mahad, तालुका महाड, जिल्हा रायगड. शिबिरात येणाऱ्यांसाठी आवश्यक सूचना: शिबिरात येण्यापूर्वी 10 ते 12 तास उपवास आवश्यक. आपल्या आजाराबाबतीतील जुने रिपोर्ट सोबत घेऊन येणे. शिबिरात नाव नोंदवण्यासाठी व अधिक माहितीसाठी 7879215555 या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन माधवबाग क्लिनिकतर्फे करण्यात येत आहे. चला तर मग वाट कसली बघताय? माधवबाग क्लिनिकच्या साथीनं आपले शरीर निरोगी व आनंदी बनवा.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.